सर्वांना नमस्ते.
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 तर कालपर्यंत तर आपण दोघंच आणि भाई होतो आणि दिल होती, तर ही कोण आली इकडे आता?
काजल आली घरी.
कालच्या ब्लॉगमध्ये आपण काय केलं होतं की मी बदलापूरवरून आलो होतो, एकटा आलो होतो, बरोबर?
होय होय.
मग आपण विक्रोळीच्या घरी गेलो, साफ केलं आणि मी तुम्हाला सांगितलं तर मी माझ्या फ्रेंड्सला देतो आहे. तर काल रात्री त्यांनी मला एक टोकन अमाऊंट पण दिली आहे, म्हणजे तो तो आपला जो रूम आहे तो परत रेंटसाठी बुकड झाला आहे.
हा.
तर येणाऱ्या एक आठवड्यात शिफ्टिंग चालू होईल तिकडे, म्हणजे तो रूम गेलेला आहे. ही कालची सिच्युएशन होती, मी तुम्हाला जी थोड्यात सांगितली.
बरोबर.
पण काजल तर नव्हती इथे.
काजल नव्हती, रूम साफ करायला पण नव्हती.
हां, पण काजल आणि मम्मी तिथे होते. आता काजलच्या मम्मीची कंडिशन चांगली आहे, बरोबर काजल?
होय.
व्यवस्थित आहे. हा, बरं वाटतं त्यांना.
हां.
हां, त्यांचं औषध बदलापूरला पण जे लोकल आपले जे जनरल डॉक्टर्स असतात, फिजिशियन्स असतात, त्यांना आम्ही दाखवलं होतं, तिथे बरं वाटलं. पण परत तसं अशक्तपणा, परत अजून प्रॉब्लेम नको म्हणून काजलला आणि काजलच्या मम्मीला आम्ही इथे बोलवलं. ह्याच्यात काजल पण बोलले की आम्ही तिथे येऊन ट्रीटमेंट करूया, कारण जिथे मम्मीचं ट्रीटमेंट झालं मुंबईला ज्या ज्या हॉस्पिटल्समध्ये, ते भरपूर सुंदर हॉस्पिटल्स आहेत आणि आम्हाला त्याचा एक्सपिरियन्स चांगला आला आहे.
बरोबर.
तर बदलापूरला पण आणि बदलापूर डोंबिवली साईडला पण भरपूर सुंदर सुंदर हॉस्पिटल्स आहेत, पण तिकडे ट्रायल करायला वेळ नाही आपल्याकडे तेवढा, बरोबर?
आणि ट्रायल केल जरी केलं तरी पेशंटला किती बरं वाटेल आणि किती नाही माहिती नाही.
हां,
आपल्याला आपले आता मम्मीचं पण ट्रीटमेंट त्याच हॉस्पिटलमध्ये चालू आहे. आपल्याला एक्सपिरियन्स एवढ्या वर्षापासून की हां, मुंबईचा, की ते बेस्ट डॉक्टर आहेत, बेस्ट ट्रीटमेंट आहे, म्हणून मग निर्णय घेतला की इकडेच ट्रीटमेंट होऊ दे.
मुंबईचं तिथे बेस्ट डॉक्टर्स आहेत. हां हां, म्हणून मम्मीचे जे दोन्ही हॉस्पिटल आहे तिकडे आम्ही ट्राय करू. का ते पण सांगतो, काल काजल आणि मम्मी इथे आल्या, बरोबर? आणि
पण तिकडे हॉस्पिटलला जाऊन आलात, औषधं
हां.
हां, तिकडचे औषधं घेऊन म्हणजे थोडा रिलॅक्स वाटला त्यांना.
घेऊन आलात. हा.
पण पूर्ण रिलॅक्स पाहिजे तर आपल्याला प्रॉपर ट्रीटमेंट केली पाहिजे, एकदम एक्झॅक्ट आपलं कशामुळे थकवा आला किंवा काय प्रॉब्लेम झालं हे पण आपल्याला माहिती पाहिजे ना.
बरोबर.
म्हणून त्यांना काल काजलच्या मम्मीला, काजलला सर्वांना इथे बोलवलं, ते आलेत. मग डायरेक्ट आम्ही गेलो आमच्या हॉस्पिटलला जिकडे मम्मीचं ट्रीटमेंट झालं आहे.
हम्म.
ओके, आता तुम्ही विचाराल की काजलची मम्मी कुठे आहे? तर काजलची मम्मी आपल्या हॉलमध्ये जो मम्मीचा बेड आहे ना तिथे जरा आराम करते, बसलीच आहे, ऊन ऊन बाहेर बघते, बघते की समोर कोण दिसतंय की नाही, कोण फ्रेंड्स बिंड्स आहेत की नाही समोरच्या बिल्डिंग्समध्ये. जोक केला, बसली आहे व्यवस्थित, टी व्ही लावून पण देऊ नंतर, पण बाहेर आहे आणि काजल पण आहे. तर काजल आणि मम्मी दोघं काल आलेत. मग मी सोबतीला गेलो, डॉक्टरांकडे गेलो, विचारलं की हे कशामुळे आलं, काय ॲडमिट बिडमिट करायला नाही नेलं, म्हणजे एक सजेशन गेला, पण गेलो हॉस्पिटलला. ठीक आहे, चेंबूरला ते आमचे जे आमचे जे मम्मीचे डॉक्टर आहेत ते सध्या बाहेरगावी असल्यामुळे मग त्यांचे सबऑर्डिनेट्सकडे गेलो, कॅज्युअल्टीमध्ये गेलो आणि सर्व विचारलं की कशामुळे होतं.
चेंबूरलाच.
त्यांचं सर्व चेकअप करून घेतलं, बॉडी चेकअप आणि सर्व करून, आणि त्यांचा बी पी बी पी सर्व चेक केलं ना तिकडे.
लो होता बीपी.
हां, लो बी पी होता. बघा, आम्हाला तिथे जाऊन पण माहिती पडलं की ज्या व्यक्तीला हाय बी पी असतो त्या व्यक्तीला लो बी पी पण झाला, त्यामुळे पण अशक्तपणा आला. मग त्यांनी प्रॉपर इंजेक्शन्स दिले थोडेसे, थोडे काही सलाईन लावली,
सलाईन लावली, सलाईन लावली.
हो.
हां सलाईन लावली, त्यांना ते बरं वाटलं. असे आपण उपचार करत नाही लगेच. किंवा काय असतं माहिती आहे का, आजार आजारी माणसांना हे सर्व स्वतःहून सांगायला पण होत नाही, करायला पण होत नाही. तर आपण रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची असते घरातल्यांनी की आपण त्यांना न्यायचं. म्हणजे एकदा अगदीच जास्त होण्यापेक्षा सुरुवातीला ट्रीटमेंट केलेलं बरं असतं. तर नेलं, प्रॉपर त्याने लिहून दिलं, सर्व हे केलं, घेतलं आणि मग काजल आणि मम्मी काल इथे राहिले पूर्ण. काल रात्री पण राहिले, म्हणजे कधी आलेलं, दुपारी आलेलं आहेत ना तुम्ही?
हम्म, दुपारी.
दुपारी आले डायरेक्ट कॅब करून, मग तिथे मग तिथून इथे आले आणि आज इथे आहे. म्हणजे तुम्हाला परत वाटेल की काजल,
आणि दोन दिवसांनी परत फॉलोअप पण आहे, म्हणून आम्ही इकडेच थांबलोय. कसं इकडे आहेत पण सगळे, तिला जरा बरं पण वाटेल सगळ्यांमध्ये राहिलं तर.
हां बरोबर, आता जे औषधं दिली आहेत काजलच्या मम्मीला, हाय व्यवस्थित एकदम, पण तीन दिवसात किती इम्प्रूव्हमेंट होतो आहे ना, तर तीन दिवसानंतर परत आम्हाला फॉलोअपसाठी चेंबूरला जायचं आहे.
ते बघायचं.
म्हणून काजल आणि काजलची मम्मी इथेच आहे. म्हणजे कसं त्यांच्यावर तरी कोणतरी बोलायला बिलायला माणसं, शेवटी काजल. आणि तुम्हाला एक सांगतो आता विषय आला म्हणून, काजलला आम्ही बदलापूरला कि किंवा आम्ही ना पाठवत, ती स्वतः जाते. त्याचं रिझन असतं की आता मी जाणार मम्मीच्या घरी, मम्मी जेवण बनवणार आणि मी आरामात झोपणार. हाच कॉन्सेप्ट असतो ना.
होय.
म्हणजे काजल पहिली काय करायची माहिती आहे का, सर्व काम काजलची मम्मी करायची. काजल म्हणजे घरातले इतर कामं करायची, पण जेवण बिवण नाही करायची.
जेवण नाही करायची लग्नाआधी.
जेवण करायचीच नाही लग्नाआधी, जेवण करायचीच नाही काजल. तर सर्व मम्मी करायची आणि ही खायची, बाकी भांडी बिंडी घर साफ करणं करायची.
क्लिनिंग मी करायची.
पण एवढी झोपायची ना काजल, एवढी झोप,
काय दुपारी झोपायची नाही, रात्री झोपायची.
मग तेच म्हणजे दुपारी झोपणं म्हणजे पार्ट ऑफ लाईफ होतं तिचं.
हो, कंपल्सरी.
दुपारी झोप झोपलंच पाहिजे. नंतर लग्न झाल्यानंतर पण मला सांगायची नाही झोपलंच पाहिजे दुपारी. अरे मला झोपायची सवय नाही दुपारची, मी नाही झोपत दुपारचं बिपारचं असं. पण ही कधी कधी घेऊन जबरदस्ती झोप झोप झोप, म्हणजे हिला एवढं तिचं रिलॅक्स रुटीन होतं, रिलॅक्स रुटीन होतं.
रुटीन होतं.
मग इथे येऊन जरा ड हे झालं, पण परत ही बदलापूरला ह्या इंटेन्शननी आता गेली होती की मी रिलॅक्स होईल, पण सिच्युएशन तशी नव्हती. उलट तिलाच काम करायला लागलं तिकडे, बरोबर. तिकडे तर काम आणि मग इथे आली तर इथे पण काम.
इथे आली तर इथे पण काम, भाई पण थकले होते.
हा भाई पण थकले. पहिलं कसं व्हायचं बघा, आम्ही सरळ सांगतो, भाई एवढे स्ट्रॉंग व्यक्ती आहेत ना की ते जेवण पण बनवतात आणि आवडीने पण बनवतात आणि वाढतात पण.
अ, भाई ताट असायचे.
म्हणजे माझ्या हातचं खावा असं कशी इच्छा असते की की मी बनवते तुमच्यासाठी, मी करतो तुमच्यासाठी, असं त्यांचं होतं. लहानपणापासून भाईने आम्हाला मोठं केलं आहे, म्हणून आम्हाला ते सर्व लक्षात आहे. म्हणून आम्ही भाई इतर सर्व फॅमिली मेंबर्सला क्लोज ठेवतो, बरोबर. कधीच भाई ज्या ज्यावेळी पगार म्हणजे कामाला पण होते ना, तर काजल माहिती आहे आम्हाला पैसे द्यायचे.
होय.
म्हणजे असं कधी विचार नाही केला की यांना कशाला पैसे देऊ, मी साठवतो.
हं.
नाही, खाऊ आणायचे, खायला आणायचे, पैसे द्यायचे, असं ते सर्व गोष्टी मला रिकॉल होतात.
खायला आणायचे.
किंवा मी कधी आता बघा किती पण कधी कधी लक्षात येत नाही, पण मी जेव्हा भाईबरोबर एकटा असलो ना, मला काहीच करू देणार नाही. जेवण बिवण रेडी, तीन तीन भाज्या असतात, एवढं एक लेडीज नाही बनवू शकत ना. इवन काजल आणि मम्मी पण कधी कधी एवढं मला बनवायला इंटरेस्ट नाही घेणार जेवढे भाई घेतात.
एवढे बाई बनवतात.
नाही म्हणजे मी बोलतो भाई तीन भाज्या बनवले, भात दाल चपाती पण बनवली, त्याबरोबर भजी भजी पण तळतात आहेत. बोलले एवढं नका बनवू, म्हणजे खा, बोलतो खा खा, म्हणजे एवढे कॅरिंग आहेत.
हां.
तर सध्या काय झालं, त्यांना पण एवढी एनर्जी नाही आहे.
एनर्जी नाही म्हणजे ते कंटाळले इकडे चार महिने आपण नाही ना त्यांच्याबरोबर.
आणि एकटा माणूस बनवायला आहे तो, म्हणजे भाई बनवायला स्ट्रॉंग आहेत, पण ते म्हणतात मी एकट्याला पण किती बनवायचं, एकट्याला पण काय बनवायचं.
हम्म.
मग ते बोलतात दुपारचंच.
हं.
मग कधी कधी मी नेहमी फोन करून सांगतो, भाई आज वार आहे, आज चिकन आणा, पैसे बघू नका.
हो.
आणि तुम्हाला वाटतं मी पैसे इकडे ठेवणार नाही, मी भाईला लागण्यापेक्षा पण डबल पैसे इथे ठेवलेले आहेत. म्हणजे ट्रान्झॅक्शन.
आणि ठेवायची गरजच नाही. आपलं दर महिन्याचं भाडं तिकडचं येतो ना दोन रूमचं.
भाई तुम्हाला एक सांगू, भाई इथे ना पैसे गोळा करणार गो गोळा करणारे कसे असतात, चला भाई हप्ता
<chuckles> हां.
कॅशियर.
हप्ता काय हप्ता गोळा करायला जाऊया कुठे, आमच्या विक्रोलीच्या रूममध्ये.
हप्ता.
दुसरा तो नाही विरारचा नाही दिला आम्ही सध्या, म्हणजे सांगतो की तिकडून पण जो रेंट येतो ना तो भाई ठेवायचे इकडे सर्व.
नाही. भाईच्या हातातच सगळे पैसे.
हां, मग समजा कॅट food लागला की कॅट food दिला, असं म्हणजे सिच्युएशन सांगतो ह्या ज्या घरातल्या अशा.
<chuckles>
मग त्यांना पण एनर्जी नाही. तर काय झालं आत्ता काजलला वाटलं, मी काजलला इकडे बोलवलं की काजलला आईला तर आराम आहेच, नो डाऊट, त्यांना काय करायला लावत नाही आणि त्यांच्यावर आम्ही बडबड करायला आहे. मी कधी कधी त्यांना इलेक्ट्रॉल पावडर देतो, औषधं टायमिंगवर त्यांचं कालचं जेवढं सांगितलं ते आम्ही आता करतोय. पण काजलला परत आता जेवण सर्वांचं बनवायला लागतं.
होय. <chuckles>
आणि खरं सांगू मम्मीला पण एवढं जमत नाही वाटते, पण ते हात नाही जातात त्या डब्यांमध्ये आणि शोधायला, आणि ते परत नाही जमत एवढं. पण काजल करते आता. म्हणजे काजलला जी दोन माणसाची डाळ करायची होती ती आता पाच माणसांची करायला लागते.
<chuckles>
आणि आता काजलचं उदाहरण घेऊन मी सर्व गृहिणीला इकडे नमस्कार करतो की I guess तुमच्या पण लाईफ अशाच आहेत वाटतं, की सर्वांच्या म्हणजे स्पेशली फिमेल्सला, की तुम्ही कुठेही गेलात तरी तुम्हाला काम आहे, तुम्ही टूरला गेलात तरी तुम्हाला एक कामच असेल मला वाटतं.
सगळ्यांच्याच.
नाहीतर एक काम करा की तुम्ही तुमच्या घरातल्या महिलांना कुठेतरी फिरायला न्या, चांगलं खाला. आपल्याकडे होमस्टेमध्ये यायचे लेडीज नाही बोलतात दोन तीन दिवस आयता खायला मिळाला
होय. होय.
<chuckles>
<chuckles> चांगला
बोलायचे.
आनंदच वेगळा आहे माहितीये काय?
आरामात. <chuckles> माहेरी
काय बोलते?
आनंदच वेगळा आहे तो.
आल्यासारखं वाटतं. काही काही लेडीज बोलायचे ना, आम्हाला माहेरी आल्यासारखं वाटतं.
म्हणजे काही न करता आपल्याला जेवायला मिळतं.
हां, नाही बोलले पण नाहीत मला की आयतं जेवायला मिळालं म्हणजे.
जेवायला मस्त आयतं जेवायला. हां.
नाहीतर घरी कसं काम करून बनवा.
काम करून बनवा तेव्हा खावा, असं व्हायचं.
हां असं. तर आता पण काजलला आराम तर बघतोय, पण आता शिफ्टिंग आहे, परत हे आहे, बघूया आता कसं चाललं. ही अशी प्रेझेंटली अशी कंडिशन आहे. तुम्हाला सांगितलं नाही तर तुम्ही परत विचारणार की काजल कशी आली, काजलची मम्मी कुठे आहे, मग काय झालं.
होय.
म्हणजे काजलची मम्मी आहे बाहेर, पण आता नाही दाखवते, नंतर नंतर बोलताना व्यवस्थित अजून टकाटक इम्प्रूव्हमेंट झाली आहे.
नाही, त्यांना बरं नाही वाटत आहे ना, मग ते सारखं त्यांच्यावर कॅमेरा मारायला नको ना.
<clears throat> हां म्हणजे इम्प्रूव्हमेंट झाली, पण आपण सारखं सारखं पण नाही करायचं ना.
होय. नाही तर त्या चांगले असल्यावर किती हसतात, बोलतात, किती मस्त राहतात मजेत.
आता एकदम औषधं लागू पडली आहेत चांगली, पण आपण प्रॉपर ट्रीटमेंट करून घ्यायची हे आम्हाला वाटतं, म्हणून त्यांना इथे घेऊन आलो आहे.
होय.
मग आता परत राहतील, आता त्यांना किती कम्फर्टेबल वाटतं त्या प्रकारे ते राहणार आहेत इथे व्यवस्थित, बरोबर आहे.
बरोबर.
अजून तुला काय बोलायचं आहे? ही आमची प्रेझेंट सिच्युएशन नाही तर भरपूर.
मला भात लावायचा आहे.
हां आता तुम्हाला सांगतोय की काजलला अजून जेवण बनवायचं आहे, पण आम्ही तुमच्याकडे क्लिअर केलं, कारण आम्ही सर्वच शेअर करतो तुमच्याबरोबर. मग परत वाटायचं की काजल इकडे कशी दिसली, काजल इकडे तर मग मम्मी कुठे आहे, हे क्वेश्चन मार्क तुम्हाला पडत राहतात सर्व.
होय.
तर आम्ही हे क्लिअर केलं की फक्त ट्री ट्रीटमेंटसाठी आणि होऊ दे ना ह्या घराचा पण यूज जरा. आम्ही ॲक्च्युली बारा अकरा महिन्याचा जो कॉन्ट्रॅक्ट होता त्यामध्ये आम्ही हार्डली चार महिनेच, मला वाटतं चार पाच महिनेच राहिलो इकडे, बरोबर. ऑगस्टला घेतला होता, ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर, ऑगस्ट सप्टेंबरला, ऑक्टोबरला तर तिकडे चालू केलं होतं ना आपण होमस्टे, ऑगस्ट सप्टेंबरला, मग डायरेक्ट फॅबमध्ये पंधरा दिवस आलो, म्हणजे अडीच अडीच महिने झाले.
हो, होय.
त्यानंतर तर आत्ता आलो डायरेक्टली.
त्यानंतर आत्ता आलो. म्हणजे आम्ही ॲक्च्युली असं बघ, असं मी कधीच नाही म्हणत की वापरला ना, आपलं सामान राहिला म्हणजे हा आम्ही फ्लॅट वापरला, पण आम्ही त्याचा अनुभव जास्त घेऊ नाही शकलो.
चार.
चला एक चांगलं झालं की आपला होमस्टे पण चांगला झाला, या फ्लॅटसाठी पण thank you. का नाही आपण चांगलं बोलावं कोण कोणाबद्दल, आपण सर्वांबद्दल चांगलं बोललं पाहिजे.
हो.
आम्ही प्रोग्रेस झाली तर आम्ही फ्लॅटमध्ये आलो, आमची प्रोग्रेस झाली, आम्ही मेहनत केलं, आम्हाला तेवढी आयडिया झाली. त्याच्या अगोदर पण होमस्टे चालू होता. ओके,
हा होमस्टे आपला चालूच होता आणि आपण रेडी रेडीच होतो.
last last October October November December, जॅनला चालू केलं, फॅबला चालू केलं, जॅनला चालू केलं, Jan Feb March April May हे पाच महिने आम्ही चालवून विक्रोळीला आलो होतो
हम्म.
हा.
आणि मग लगेच ऑगस्टला हे घेतलं होतं.
ठीक आहे.
म्हणजे तसं रनिंग होतं. चला अजून सपोर्ट मिळाला तर सर्व गोष्टी आम्हाला सूट झाल्या, चांगल्या वाटल्या आणि आम्हाला पण चांगलं वाटलं की इथे आम्ही
आणि एक मस्तपैकी मस्त बिल्डिंगमध्ये राहण्याचा अनुभव आला.
हां एका पॉश बिल्डिंगमध्ये राहण्याचा अनुभव आला.
हा, मस्त.
टॉवरमध्ये, ह्याला टॉवरच म्हटलं जातं, बरोबर ना काजल?
हा.
एक हाईटवर राहून कसा अनुभव येतो, दु आपल्याला लाईफ कशी दिसते, एक हॉटे खरं ह्यावेळी त्यावेळी पण आलो होतो तेव्हा पण मी सांगितलं की ह्या घरी आलो ना, जेव्हा फिटिंग्स बघितलेत ना वॉशरूमचे, तेव्हा असं वाटलं की असं वाटलं की
<laughs>
आता तुला जाम बघून ना सर्वांना जाम येतील तिकडे, की आम्ही एका हॉटेलमध्ये राहायला आलो असं वाटलं आम्हाला. भरपूर सुंदर घर आहे, पण आता थोड्या दिवसांनी ते पण प्लॅनिंग सांगतोय की जेवढं फर्निचर तुम्हाला दिसतंय ना त्यामधलं आम्ही माझा पाठचा कबाड दिसतो तुम्हाला हा, आणि आमचा फ्रीज, हे आम्ही आपल्या बंगलोमध्ये नेणार आहे, या दोन गोष्टी.
होय.
आणि बाकीचे सर म्हणजे जास्त पण खिचडी करणार नाही न्यू फ्लॅटमध्ये, बाकी काय फर्निचर घेणार नाही आणि काय नाही, ते तसंच ठेवणार.
आणि फ्रीज आपलं तर आपल्या स्टाफला विकणार आहे.
हां, म्हणजे स्टाफला किंवा कोणतरी एक व्यक्ती आहे गावातले.
दिया आहे ना, दिया वहिनी, त्यांना त्यांच्या नातेवाईकांमध्ये कोणाला तरी हवा आहे फ्रीज, म्हणून
हा.
हां, आता हे
आम्ही त्यांना देतो.
आणि फ्रीज आपलं मस्त आहे ना.
फ्री फ्रीज एकदम टकाटक आहे, आम्ही विकतोय, आम्ही देत नाही, म्हणजे
टकाटक.
हां,
फरक समजवतो, त्यांनी पण विकतच
हा.
सेल करतो.
घेतात, पण अमाऊंट एकदम रिझनेबल आहे, एकदम चांगली अमाऊंट ठेवली म्हणजे ते लगेच येस बोलले.
हो.
आपण ऑफर पण ऑफर पण अशी द्यायची नाही की समोरच्याने रिजेक्ट नाही केली पाहिजे, बरोबर ना?
जसं त्यांना पण त्यांना पण जमलं पाहिजे ना.
हां, फ्रीज एकदम टकाटक आहे, पण आता एवढी गरज नाही आम्हाला एवढ्या सर्वीकडे फ्रीजची, बरोबर?
होय.
तर म्हणून आम्ही देतोय. आणि लागलं तर मग नंतर बघू एक मिनी फ्रीज जो असतो छोटूसा, थोडाफार दूध आणि भाजी ठेवायला, तर आपण बघूया नंतर.
हम्म.
असे अपडेट्स सध्या तरी असे आमचे डिस्कशन चालू आहेत.
हा.
आणि एक सांगतो की आपण कंपनीला जे बुक करतो ना, प्राईजमध्ये डिफरन्स होतो, म्हणजे तुम्हाला आयडियल फ्युचरमध्ये जर तुम्हाला शिफ्टिंग करायची असेल तर एक अमाऊंट सांगू का, त्या अमाऊंटवर एक्झाम्पल देऊ. तर कंपनीचं नाव नाही घेत, पण आपण नेहमी जे मुव्हिंगसाठी जी कंपनी बुक करतो त्यांना कॉल केला की आम्हाला मुंबई टू रत्नागिरी सामान शिफ्ट करायचं आहे, हे सर्व करून, तर त्यांनी मला सुरुवातीला कोटेशन दिलं ट्वेंटी एट थाउजंड, अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार बोललं की मी फोन ठेवायच्या ह्याच्यात होतो. अठ्ठावीस हजार म्हणजे झालं काय, एक भाडं, पैसे आहे म्हणून का उडवत राहायचे.
झालं काय? हो.
नंतर बोललो नाही, मी बोललो मॅडम भरपूर जास्त वाटतंय, तर आप मुझे थोडा कन्सेशन देके बताइए. तर मॅडमनी कमीत कमी अठरा मिनटं मैं इस सर से बात कर रही हूँ, मैं उस सर से बात कर रही हूँ, ते असतं त्यांचं शेड्यूल.
त्यांचं पण काम असतं ना.
हां, विचारायचं ठीक आहे, विचारला त्यांनी किती केलं लास्ट टू लास्ट पंचवीस हजार पाचशे, म्हणजे अडीच हजार कमी केले. लास्ट पंचवीस हजार पाचशेमध्ये काय, इथे माणसं येणार, इथून माणसं पॅक करणार, ट्रकमध्ये टाकणार, ट्रक रत्नागिरीत जाणार आणि रत्नागिरीवरून ते आपल्या फ्लॅटमध्ये चढवणार, ह्याचे साडे पंचवीस हजार.
हो.
आपण एक समजवायला पंचवीस बोलतोय तुम्हाला. मग मी त्यांना दुसरी ऑप्शन दिली की समजा आता बघा रत्नागिरीमध्ये लेबर आमच्याकडे आहेत, माणसं चढवायला आहेत, तर मी त्यांना पाचशे रुपये हजार रुपये देऊन त्यांच्याकडनं सामान चढवू शकतो, मला फक्त हजार किंवा पाचशे द्यायचे. तर मी बोललो मॅडम आप सिर्फ सामान यहाँ पे पॅक करो, गाडी गाडीमध्ये ठेवा आणि ती गाडी फक्त तिकडे पोचवा. सामान उतरवायचं, डीलोडिंगचं काम, सामान उतरवायचं काम
काजलचा.
काजलचा, ठीक आहे. मग तिने बोललं मग ह्याच्यामध्ये काहीतरी कमी करा. तर बोलते मी हां सर एक मिनटं थांबा, मी परत माझ्या सिनियरला विचारते. मग ते करून करून कितीवर आले माहिती आहे का लास्ट, म्हणजे डीलोडिंग आपण करायचे ते साडे बावीस हजारवर आले. म्हणजे एक अमाऊंट सांगतो तुम्हाला, मुंबई टू रत्नागिरी तुम्हाला कधी शिफ्ट करायला वाटलं, कधी करणार नसाल पण पण एक उदाहरण, साडे बावीस हजार. मग मी काय केलं, मला एक जनरल इन्फॉर्मेशन माहिती आहे की एका ट्रकला जर आपण बुक केलं आणि एक उलट म्हणजे जे ट्रान्सपोर्टला चालू असतात मुंबई रत्नागिरी मुंबई रत्नागिरी, तर मला माहिती आहे की पंधरा सोळा हजारमध्ये मोठा ट्रक येतो.
हो.
म्हणजे ट्रान्सपोर्टला त्याच्यात सामान तुम्ही ठेवायचं, भरायचं पण तुम्ही, पॅकिंग पण तुम्ही सर्व. तर मी असं बघितलं की असा एक ट्रक बघितला तो पंधरा सोळा हजारमध्ये इथून रत्नागिरीला सामान नेल, मोठा थर्टी फीटवाला.
हम्म.
आणि आपण काय करायचं, फक्त आपण पॅक करायचं, नाही तर पॅकिंगला माणसं ठेवायचं. ह्या पॅकिंगला चढवायला माणसं ठेवतो हजार रुपये गेले, तिकडे उतरवायला माणसं ठेवतो हजार रुपये गेले किंवा पाचशे रुपये गेले, सोळा सतरा अठरा हजारच जातात आहेत माझे. फक्त पॅकिंग आपल्याला करायला लागेल. तर बावीस आणि अठरामध्ये पण फरक झाले ना, साडेबावीस, तर चार पाच हजार तरी वाचतात आहेत.
मग हो.
हां, ते चार पाच हजार मी आम्ही दिल्लीला न्यायचं यावेळी, तर आपण काय बुक केलं आहे सांग काजल? ट्रेनमध्ये
कॅबिन.
कॅबिन.
कॅबिन आम्ही बुक केले. कॅबिन म्हणजे त्या आता फर्स्ट क्लासचे फक्त एका ट्रेनमध्ये ना दहाच सीट असतात, दहाच फर्स्ट क्लास असतात, त्यातले आम्हीच एक कॅबिन पूर्ण बुक केलेली आहे.
ज्यात चार
हम्म.
हां, प्रॉपर दिल्लीला इन्क्लूड करून सर्व त्याच्यात.
सीट्स असतात, चार बेड असतात.
तर त्या कॅबिन आम्ही लॉक करू, सर्व प्रवास तुम्हाला दाखवू यावेळी. फर्स्ट क्लासचा प्रवास दाखवू, त्याचे किती पैसे होतात ते पण तुम्हाला दाखवू, दिलचं रिॲक्शन दाखवू की एका पेटला ट्रॅव्हलिंगमध्ये कसं वाटतंय आणि बंद असल्यामुळे ते आतमध्ये फिरू तरी शकते.
आणि दिलचं रिॲक्शन दाखवू पहिल्यांदा प्रवास.
म्हणजे एवढे सर्व म्हणजे बोलतात ना सेटिंग करून आपल्याला तिकडे जायला पाहिजे, अचानक जाऊ शकत नाही पेटला घेऊन पण. हे असे सर्व गोष्टी आमच्याबरोबर घडतात आहे बघा. आणि हे सर्व आम्ही तुम्हाला सांगितलं म्हणजे तुम्हाला क्लिअरिटी येईल, नाही तर परत कन्फ्युजन नको व्हायला, कारण कमेंट्समध्ये भरपूर कन्फ्युजन असतं सर्वांचं. तर हे सर्व क्लिअर केलं आणि आत्ता सध्या भरपूर बोलून बोलून भूक लागलेली आहे. मी काजलला आणि मम्मीला पण ना कामाच्या मध्ये बसवतो की चला नाही मला काहीतरी सांगायचं समोरच्यांना, आम्हाला काहीतरी शेअर करायचं आहे. तर अजून तुम्हाला काय बोलायचं आहे? अजून काजलला बोलायचं आहे का? अजून दोन तीन वेळा करायचं आहे? नाही बिचारी
तिला तिला टेन्शन आलाय, भात ठेवायचा आहे.
नाही बिचारी काजलला पण आणि थोडासा आराम देणार आहे मी कसं तरी. आता तुला आता काजलला सांगतो, काजल आता रत्नागिरीला आपण जातो ना, आपल्याकडे काकी बिकी येतात कामाला, ते आराम आहे का इकडे आराम आहे?
हम्म. तिकडे
तिकडे आराम आहे ना. काजलला मुंबई आवडते का रत्नागिरी आवडते?
रत्नागिरी.
तिला आता रत्नागिरी आवडायला लागली आहे.
रत्नागिरी आवडते. बघा मुंबईची मुलगी असून, मुंबईची नाही बदलापूरची मुलगी, बदलापूरची मुलगी असून पण तिला गाव आवडायला लागलं.
हा.
गाव आहे तो चांगला आमचं, काय वातावरण आहे तिकडे, म्हणजे एक समोरचं तुम्ही ना एक एक लास्टचे दोन शब्द बोलतो मी की जर तुम्ही होमस्टेमध्ये येताय ना तर एक अशी पण मेंटॅलिटी आली, अरे आम्ही आलो चला फिरायला फिरायला चला, काजल समजतंय,
मग
हम्म.
हम्म.
चला फिरायला फिरायला चला, तुम्ही फिरा, नो डाऊट तुम्ही फिरा, गणपतीपुळे बघा, पावस बघा, तुम्ही रत्नागिरी दर्शन करा, फिरा तुम्ही. पण एक मी प्रॅक्टिकली जर कुठे गेलो ना होमस्टेजमध्ये किंवा लोकेशनमध्ये, त्या पर्टिक्युलर लोकेशनला पण एक्सप्लोअर करा.
हम्म.
म्हणजे तुम्ही आमच्या गावी आलात ना, आपल्या गावी आलात ना, तर तो गाव बघा, गावातले घरं बघा,
हो. मस्त संध्याकाळी
आराम करा.
थांब अजून सांगतो, म्हणजे फिरण्याचं पहिलं
वॉकिंगला, सनसेट,
हा, फिरण्याचा.
क्लिअर करतो.
सनराईज.
गावातली माणसं बघा, ते काय बनवतात बघा.
हो.
कधी आम्हाला विचारा की कोणाच्या घरी आम्ही जाऊ शकतो का? अरे नेऊ ना तुम्हाला. तुम्ही लांब लांब जायचे गाड्या बोलता, जवळ जायचं तर तुम्हाला पण नेऊ शकतो. अशी पण मी प्लॅनिंग करणार आहे बघा की आमच्याच आपल्याच गावातल्यांना थोडेफार पैसे देऊन त्यांच्या घरी टूरला न्यायचं माणसं.
गावातले घरं कशी आहेत? हो.
त्यांना पन्नास शंभर रुपये हातात टेकले की त्यांचं पण रेव्हेन्यू जनरेट झालं आणि तुम्हाला पण त्यांचं घर बघायला मिळालं.
हो.
हे पण एक्सप्लोअर करा जरा, village एक्सप्लोअर. त्यानंतर मग तुम्ही आल्या आल्या ना हे नका समजू की माझ्या ट्रॅव्हलिंगमध्ये मी रूमचे, असे मेंटॅलिटी असते की मी रूमचे पैसे दिले आहेत, आपण राहूया आणि फिरूया लगेच. म्हणजे तुम्ही रूमचे पैसे तर दिले आहेत, पण त्यामध्ये तुम्हाला जी हवा पाणी तिकडे मिळते ना ते पण तुम्ही एन्जॉय करा तिकडे रिलॅक्स राहून.
हम्म. आरामात.
एक नेगेटिव्हली नेगेटिव्हिटीला म्हणजे नेगेटिव्ह वेला समजवायला गेलो ना तर आपण जेव्हा ॲडमिट होतो, बेड देतात, पैसे तर आपले जातातच ना, पण बेडवर झोपूनच का ते आरामासाठी असतं ते. आपण ॲडमिट का करतो? आरामासाठी. तर इकडे चांगल्या वेळी पैसे टाकून आपण रिलॅक्स होऊन नॅचरल हवा घेऊया ना, ते रिलॅक्स करूया.
आरामासाठी, बरोबर.
हे मी कधी पण प्रमोट बघा, रत्नागिरीला टुरिझम प्रमोट नाही केलं तिथे. टुरिझम मी थर्ड थर्ड पॉईंटला प्रमोट केलं. फर्स्टला मी रिलॅक्ससाठी या म्हणतोय, आरामासाठी या, शांततेसाठी या. आणि तुम्हाला मी इथे लिहून देऊ शकतो किंवा हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा, मी बोललो आहे ते येणाऱ्या पाच दहा वर्षात एवढे जागा कमी होणार आहेत की तिकडे रिले रिलॅक्स नाही मिळणार, रिलॅक्सेशन नाही मिळणार. माणसं शांततेसाठी, डॉक्टर असे म्हणतील की ह्यांचा उपचार फक्त शांतता आहे, जे मेट्रो सिटीजमध्ये राहणार नाही. येणाऱ्या पाच दहा वर्षात एवढा होमस्टे, आता बघा तीन महिन्याची बुकिंग होते ना, आमच्या होमस्टेची येणाऱ्या दोन वर्षात बुकिंग होणार, म्हणजे दोन वर्षा अगोदर, एक एक वर्षा अगोदर बुक होणार रूम्स. एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. एवढी शांतता आपली कमी होत राहणार आहे. शांततेसाठी या, आरामासाठी. आणि इवन तुम्ही तुमच्या घरी असाल तरी शांत राहावा, आराम राहावा. आणि बाहेरचं तर आता पावसाळ्यात काहीच खाऊ नका, कारण आम्ही काल हॉ हॉस्पिटलला गेलो होतो ना, तर दर दर दोन चार मिनिटांनी गाड्या येतात आहेत.
दोन दोन मिनिटांनी
कोणाचा कोणाला पोटात दुखतोय, कोण थकवा आलाय, कोणाला आजारी झालं, कोणाचा बी पी वाढला काय कमी झाला काय मला माहिती आहे, पण बघून दिसतं ना की एकदमच थकल्यासारखे फॅमिली मेंबर.
पेशंट्स.
ह्यात काय होतं, तुमची पण गडबड आणि फॅमिली मेंबरची पण गडबड. सर्वांनी काळजी घ्या. भरपूर काय सांगायचं वाटतं म्हणून कधी कधी जेवढं लक्षात येतं तेवढं ब्लॉगमध्ये सांगतो की बाथरूममध्ये घसरणं घसरणं चढणं, जसं आम्हाला आठवतं तसं आम्ही सांगतो, कारण आपल्याकडे ऐकणारे भरपूर फॅमिली मेंबर्स आहे, आपले फॅमिली जास्त बघतात चॅनल्स, बरोबर.
बरोबर.
तर माझं तर बोलणं झालं आता इकडे. मम्मी तुला काय बोलायचं आहे?
नाही काय बोलायचं, तू बोलतो सगळं ना.
हां, काजल तुला काय बोलायचं आहे? काजलला फक्त भात लावायचं. या सर्वांनी इकडे भात खायला. आणि जेवता जेवता तुम्ही जर घरी जेवून व्हिडिओ बघत असाल किंवा तुमचं दिवसाची शेवट आमच्या व्हिडिओ थ्रू होत असेल तर तुम्हाला सर्वांना thank you. असे कमेंट आणि जेव्हा तुम्ही असे बोलताना आम्हाला भरपूर आवडतं. आता काजल आणि मी जेव्हा रत्नागिरीवरून इथे येत होतो ट्रेनमध्ये, तर तिथेच आपल्याला एक मुस्लिम फॅमिली पण खाली भेटली होती. तर ते बोलतात, पप्पू ना इकडे इकडे इकडे.
<laughs>
मुलं आम्ही बोललो समजलं, बोललो सबस्क्रायबर असेल.
हा.
ते कुठे राहतात माहिती आहे का? देवरुखला राहत होते, देवरुखला घर आहे तिथे.
हा. हा.
ते एक फॅमिली भेटले, ते भरपूर बघतात, आम्ही बघतो तुमचं, आम्ही बघतो तुमचं. म्हणलं ओके.
छान, thank you बोललो त्यांना पण thank you. मी उलट सबस्क्रायबरांना thank you बोलतो जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा. ते भेटले. नंतर मग आई आणि मुलगा आले, गणपतीपुळे फिरायला आले होते.
हा.
हां, ते मग काजलला ओळखलं त्यांनी.
हम्म.
मग ते मला पण मला पण ओळखतात, पण कसं बोलायला कोण कोण येत नाही, ते भेटले. नंतर मग गाडीत चढलो, चिपळूणला पण भेटले. म्हणजे विचार करा की आम्हाला असं हे पहिल्यांदा असं होत नाही. मी बोलतो आता शेअर करतो म्हणून बोलतो, नाहीतर आम्ही फक्त बाकीचे ब्लॉग दाखवतो. आम्हाला डेली कोण ना कोण बाहेर असे भेटतात आणि मग आम्हाला पण छान वाटतं की तुम्ही आम्हाला भेटताना आम्हाला भरपूर छान वाटतं की हां बाबा आपण तेवढं माणसात ओळखलं जातो आहे. ओळख भरपूर आहे ते आम्हाला मीटअपमध्ये समजतं. आणि कधी एक चान्स बघतो येणाऱ्या दिवसात जर कुठे काय कोकण हे असेल, काय असतं ते जत्रा असते, महोत्सव असेल ना,
महोत्सव.
हम्म.
कोकण महोत्सव जर जवळपास असेल तर आम्हाला इन्फॉर्म करा, आम्ही तिकडे एक दोन मीटअप ठेवायचा ट्राय करू. ओके, तर माझे दोन शब्द इथे झालेले आहेत. तुम्हाला काही बोलायचं आहे? म्हणजे मी चान्स झाले तर मग चान्स देतो, तुमचं काय राहिलं असेल तर बोला.
आमचे पण झाले. झाले.
आता काजलला उठायचं आणि भात ठेवायचा. तुम्ही सर्वांनी आमच्याकडे जेवायला या आणि या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
बाकीचं सगळं जेवण झालेलं आहे. माटाची भाजी झालेली आहे, डाळ झालेली आहे.
ते पण दाखवणार होतो पण नको, पहिलं बोलून आपण सर्व व्यवस्थित तुमच्यासोबत शेअर करूया.
हा, ते सर्व झालं आहे.
म्हणजे एक घराची परिस्थिती सांगतो बघा, हे व्लॉग करण्यासाठी नाही सांगत, हे आमच्याबरोबर घडतंय सर्व गोष्टी.
हा, आणि दिल पण एवढी आमची खुश झाली आहे ना आम्हाला बघून, आणि आमच्यामध्ये वावरते बिवरते, खेळते, एकदम मस्त झाले.
आता इथेच होती ती आणि बाहेर गेली आहे. तर आता पुढच्या गोष्टी कसे घडतात आहे काय ते तुमच्याबरोबर दाखवू आणि शेअर करू. ठीक आहे. आणि सर्वांनी स्वस्थ राहा, काळजी घ्या, हेल्दी राहा, चांगलं खात राहा आणि चांगले हसत राहा. आमच्या चॅनलला बघत राहा आणि thank you सर्वांना.
मस्त.
व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा. आम्ही वाचतो कमेंट, कधी कधी रिप्लाय करायला नाही मिळत, सॉरी, पण वाचतो आम्ही कमेंट्स. ओके, पण लाईक आणि शेअर करा. Bye bye.
Bye.
Bye.